नमस्कार पाटील सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा सर पुन्हा.
माझं नाव आबासाहेब कोंडाळ पाटील.
हां.
मी सेलूवरनं बिलॉंग करतो.
ओके.
सरनी मला ज्यावेळेस हे प्रोडक्ट दिलं, हां, रिन्यू प्लस नावाचं जे प्रोडक्ट दिलं, तर असा आजार मला कुठल्याही प्रकारचा नव्हता, पण शरीरामध्ये असं खूप थकवा येणं, आळस येणं अशा काही गोष्टी होत्या.
रिन्यू प्लस.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी जास्त दिवसभरामध्ये मी 9 ते 10 कप, माझा स्वतःचा एक हॉटेलचा व्यवसाय असल्यामुळं मी काय करायचो, एक 9-10 कप चहा व्हायची माझी, तर चहावर नियंत्रण नव्हतं राहिलं.
ओके. ओके.
तर हे रिन्यू प्लस घेतल्यापासून माझं 8 दिवसामध्ये पूर्ण 100% चहा तर बंद झालाच झाला, पण पहिल्या 10 दिवसामध्ये मला याच्यातून थोडासा ॲड अनुभव आला.
बरं. वाह, क्या बात है.
म्हणजे काय, तर माझ्या पूर्ण एक 10 दिवस शरीरातले जे टॉक्झिन आहेत पूर्णपणे बाहेर पडले. एक काळ्या पिवळ्या प्रकारची म्हणजे विष्ठा शरीरातून संडासद्वारे पूर्ण विघटन निघून गेले, टॉक्सिन पूर्ण निघून गेल्या आणि आता एकदम फ्रेश वाटतं आहे.
संडासद्वारे टॉक्सिन निघून गेले सगळे. आता फ्रेश वाटतं एकदम.
औषध नक्कीच चांगलं आहे आणि मी कंप्लीट 3 महिन्याचा कोर्स करणार आहे. 7 बॉटल मी घेतलेले आहेत आणि सगळ्यांनी पण घ्यावे अशी माझी इच्छा आहे.
वा वा, अभिनंदन सर, पाटील सर.
धन्यवाद.
लोकांना तुम्ही प्रमोट कराल निश्चितच renew plus.
100%, 100%.
Okay, thank you very much sir.
धन्यवाद सर.